सदानंद बाग रिसॉर्टमध्ये अनेकांनी अनुभवला आकाश दर्शन सोहळा. मौज मजेशिवाय रिसॉर्टमध्ये मिळतो वेगळा अनुभव. बदलापूरपासून सहा ते सात किलोमीटर अंतरावरील वांगणी ढवळीपाडा येथे सदानंद बाग या रिसॉर्टमध्ये मुंबई मुलुंडस्थित सुप्रसिद्ध ज्योतिर्विद्यालय शासनमान्य संशोधन संस्थेतील तरुण वर्गापासून ते अगदी ज्येष्ठ वयातील विद्यार्थ्यांनी आकाश दर्शनाचा सोहळा अनुभवला. यावेळी स्वच्छ निरभ्र आकाशात चांगल्या प्रकारे ग्रहांचा अभ्यास आणि दर्शन होऊ शकतं यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. शनिवार दिनांक चार रोजी सायंकाळी सात ते रविवार दिनांक पाच पहाटे सहापर्यंत आकाश दर्शनाचा सोहळा यावेळी या विद्यार्थ्यांनी अनुभवला. गेली अनेक वर्ष ज्योतिषशास्त्राचा सखोल अभ्यास करणाऱ्या या ज्योतिर्विद्यालयातील विद्यार्थ्यांनी ज्योतिष आणि ज्योतिषशास्त्राचा ग्रह आणि ताऱ्यांसोबत असणारा संबंध जाणून घेण्यासाठी आणि आकाशातील या ग्रहांचा अभ्यास करण्यासाठी सदानंद बाग या रिसॉर्टमध्ये भेट दिली. शहरी वस्तीपासून लांब आणि अगदी आकाश जवळ असल्याचा भास या ठिकाणी आल्यावर होतो. यावेळी सायंकाळी सूर्यास्तानंतर सुरू होत असलेली रात्र आणि त्यात थंडीच्या दिवसात रात्रीच्या अंधारात स्वच्छ निरभ्र आकाशात संशोधनाच्या कामी येणाऱ्या दुर्बिणीच्या सहाय्याने ग्रह आणि तारे खूप स्पष्टपणे पाहता आले आणि प्रत्येक ग्रहाचा ज्योतिषशास्त्रानुसार बारा राशींवर काय परिणाम होतो याबाबत दृकश्राव्य माध्यमातून माहिती देण्यात आली. यावेळी या संपूर्ण आकाशदर्शन उपक्रमाचे आयोजन ज्योतिर्विद्यालयाचे अध्यक्ष सुधीर सावंत यांनी केले होते. या उपक्रमात मुंबई शहर, उपनगर, पुणे, नाशिक, महाड आणि इतर ठिकाणाहून अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. सदानंद बागेचे वैशिष्ट्य म्हणजे येथील व्यवस्थापक सचिन रसाळ हे स्वतः अभ्यासप्रेमी असल्याने ते आपल्या रिसॉर्टमध्ये शैक्षणिक सहली, अभ्यास, भेट यासाठी येणाऱ्या पर्यटकांना प्राधान्य देतात. त्यांच्या मते रिसॉर्ट किंवा फार्म हाऊस याचा वापर आपण मौजमजा करण्यासाठी करतोच, मात्र याही पलीकडे जाऊन या ठिकाणी शाळा, महाविद्यालय, इतर अभ्यासू संस्था यांच्यासाठी चांगले वातावरण आणि सुविधा उपलब्ध असतात. त्यामुळे रिसॉर्टचा वापर हा या माध्यमातून सुद्धा होऊ शकतो, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
नमस्कार, मी सुधीर सावंत, ज्योतिर्विद्यालय मुंबई अध्यक्ष या नात्याने मी आज तुमच्याशी बोलतोय, संवाद साधतोय. तर आज आपण जिथे एकत्र आलो आहोत ते आकाश दर्शनासाठी आलो होतो. आपल्या ह्या ज्योतिर्विद्यालय संस्थेमार्फत आपण बरेचसे वैदिक ज्ञानाचे बरेचसे कोर्सेस आपण कंडक्ट करतो. याच्यामध्ये आपण ज्योतिषशास्त्र, हस्तसामुद्रिकशास्त्र, न न्युमरॉलॉजी, टॅरो कार्ड, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे आपण क्लासेस याच्यामध्ये शिकवले जातात, वर्ग घेतले जातात आणि त्याचे बॅचेस पण एक तीन महिने, सहा महिने, एक वर्ष अशा प्रकारच्या अल्प मु-, मुदतीचे पण आपल्याकडे क्लासेस असतात. हे जे सगळे स्टुडंट्स आहेत, ह्या स्टुडंट्सना एक वेगळा अनुभव यावा, आजच्या ह्या ॲस्ट्रॉलॉजीचा ॲस्ट्रॉनॉमीशी काय संबंध आहे आणि ॲस्ट्रॉनॉमी आपल्या ॲस्ट्रॉलॉजीला कशी कार्य एक, एक जो एक एकत्र येऊन काम करते याचा एक अनुभव, प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स येण्यासाठी आपण हा प्रोग्राम अरेंज केला. तर इकडे जो आपण प्रोग्राम अरेंज करतोय तर हे सगळे मंडळी आहेत, तर ह्या सगळ्या मंडळींनी ही सगळी अरेंजमेंट केलेली आहे. तर हे आपले सगळे ज्योतिर्विद्यालयाचे स-, अ, स-, स-, सभासद आहेत, सदस्य आहेत. तर या ज्या प्रोग्राममध्ये आपण जे तारका समूह आहेत, जे वेगळ्या प्रकारचे तारे आहेत, ग्रह आहेत, यांचा आपल्या राशीवरती कसा संबंध पडतो, आपल्या राशीवर कसा परिणाम होतो, याच्या पाठीमागे शास्त्रीय कारण काय आहेत ती तर जाणून घेतोच आपण, पण त्याचबरोबर ही राशी, ही नक्षत्र एकमेकाशी कशी जोडली गेलेली आहेत त्याचे एक, अम, आपण म्हणतो ना की एक, त्याचं काही एक कथा असते, तर ती कथा जे वैदिक ज्ञानामध्ये ज्या सांगितलेल्या कथा आहेत त्याच कथा आपण अभ्यासण्याचा प्रयत्न करतो. आणि हा जो उपक्रम आहे, हा उपक्रम आपण राबवला आहे. ह्या उपक्रमासाठी आम्ही जस्ट एक पुढाकार घेण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला असा रिस्पॉन्स मिळाला की पुणा, महाड, अ, ब-, बऱ्याच म्हणजे नाशिक या अशा लांब लांबच्या ठिकाणावरून पण आपल्याकडे तसा त्यांचा रिस्पॉन्स मिळाला आणि ते आपल्याबरोबर जोडले गेले. तिथे कोणत्याही प्रकारची वयाची मर्यादा नाही, कोणीही या कोर्सेसमध्ये अप्लाय करू शकतो, येऊ शकतो, ॲडमिट होऊ शकतो. एक नॉमिनल फी आपण चार्ज करतो आणि इकडे जे एक्सपिरियन्स, अ, शिक्षक आहेत ते एक्सपिरियन्स शिक्षक तुम्हाला तो विषय अगदी समजेपर्यंत ते तुम्हाला सोडतच नाही. तुम्हाला जो विषय तो पूर्णपणे समजेल अशाच भाषेमध्ये शिकवला जातो आणि तुम्हाला पाहिजे त्या भाषेमध्ये, मग ते इंग्लिश असू दे, हिंदी असू दे, मराठी असू दे, कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्हाला तो शिकवला श-, जाऊ शकतो. तर नऊ ग्रह, पण आठ ग्रह आपल्याला सध्या अभ्यासाला आहेत. नववा प्लुटो आपण तो काय गृहीत धरत नाही, पण ज्योतिषशास्त्रामध्ये प्लुटो ग्रहाला पण वा-, त्याचा विचार केला जातो. जसं सूर्य, चंद्र आपण जसं सुरुवात केली, जसं रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू हे सगळे ग्रह आपण अभ्यासतो. पण हे सगळे ग्रह आपल्या राशीवर कसं परिणाम करतात, खरोखर परिणाम करतात की नाही, की हे फक्त थोतांड आहे. आजकाल बऱ्याच जण अशा खूप एक गौड बंगाल किंवा एक वेगळा बागुलबुवा करण्याचा प्रयत्न करतात की रत्न धारण करा, तुम्हाला हे होईल, हे करा, ते करा. अरे पण त्याच्या पाठीमागचं कारण काय? हे सगळं सायंटिफिक रिझन आहे. हे सगळं सायंटिफिक रिझन कोण समजावून सांगण्याचा प्रयत्नच करत नाही. त्यामुळे आजकालची नवीन पिढी या शास्त्राला थोडंसं मागे वळून बघतायत, थोडंसं त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. पण हेच जर शास्त्र सायंटिफिक वैज्ञानिकदृष्ट्या जर मी प्रूव्ह करून दिलं तर साहजिकच आहे, तुम्ही इथे बघाल इथे किती तरुण मुलं माझ्याबरोबर इथे काम करतायत. त्याचं कारण काय? त्याचं कारण एकच, आपण आपली जी संस्कृती आहे, आपली जी वैदिक संस्कृती आहे ना, ही वैदिक संस्कृती पूर्णपणे शास्त्रशुद्ध आहे. आणि ही जी शास्त्रशुद्ध वैदिक संस्कृती आहे, ही शास्त्रशुद्ध वैदिक संस्कृती कशी हे समजून जर मी सांगायला परिपक्व असेल तर साहजिकच आहे माझ्याबरोबर कोणी उभा राहील. हाच आमचा प्रयत्न असतो. आपली जी वैदिक संस्कृती आहे, आपला जो वैदिक धर्म आहे, हा वैदिक धर्म कसा उदयास येईल किंवा त्याचा जीर्णोद्धार कसा करता येईल ह्याच्यासाठी हा थोडासा आम्ही केलेला हातभार. त्याचबरोबर हे जे आपलं ज्योतिर्विद्यालय आहे, ह्या ज्योतिर्विद्यालयाची स्थापना एकोणीसशे पन्नास साली झाली. आज या वर्षी त्याचा पंच्याहत्तरी आम्ही साजरा करायचा प्रयत्न करतो आणि पंच्याहत्तरी साजरा करायच्या निमित्तानेच हा एक त्यातला उपक्रम, असा आमचा एक एक मानस आहे की पंच्याहत्तर उपक्रम साजरे करायचे. तर त्या पंच्याहत्तर उपक्रमांपैकी काही उपक्रम झालेत, आता सध्या मार्गस्थ आहे, हा एक त्यातला भाग. आपला हा कार्यक्रम नोव्हेंबरमध्ये असणार आहे, त्यासाठी नक्कीच आम्ही सगळीकडे डिस्प्ले करूच, तुम्ही नक्की यायचं आहे. ॲक्च्युली कसं आहे मॅडम की आपण इथे रिसॉर्टचा वापर एक सर्टन काही आपण ठरवलेलंच आहे, एक ढाचा ठरवलेला असतो की रिसॉर्ट म्हटल्यानंतर मला स्विमिंग पूल पाहिजे, विला पाहिजे किंवा एक शेकोटी प्रकार पाहिजे किंवा असं एक अशा पद्धतीचा रेन डान्स वगैरे अशा सगळ्या गोष्टी असतात. ठीक आहे, ह्या गोष्टी असायलाच हव्या. पण त्याचबरोबर जर आपण विचार केला की आपली संस्कृती पुढे नेण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा वापर आपण जर अशा संस्कृती जपण्यासाठी जर म्हणून कर करायचं असेल, जर आपण ठरवलं तर ते हे सगळं करू शकतो. हीच गोष्ट इथे जशी आपण साजरी करतोय तशी खरं तर मुंबईच्या ठिकाणी आपण करू शकत नाही, कारण का तिथे लिमिटेशन्स येतं, ते वातावरणाचं लिमिटेशन येतं, साऊंड, नॉईज, लाईट पॉल्युशन, ह्या सगळ्या वेगळ्या प्रकारच्या पॉल्युशन्समुळे आपल्याला मुंबईपासून, शहरापासून कुठेतरी लांब यावं लागतं. आणि लांब यायचं म्हणजे कुठे रिसॉर्टसारख्या ठिकाणी आपल्याला भेटावं लागतं. आणि जर माझी अशी सजेशन आहे की रिसॉर्टसारख्या ठिकाणी जर अशा प्रकारचे उपक्रम जर राबवत असतील तर रिसॉर्टवाल्यांनी पण थोडासा विचार करावा आणि आम्हाला थोडंसं सहकार्य करावं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे जे रिसॉर्ट आहेत विष्णुबाग आणि सदानंद बाग, मी असे वेगवेगळे प्रयोग नेहमीच करत असतो. मागच्या आठवड्यात देखील आम्ही एक कराटेचा प्रयोग केला आणि तो आपल्या बदलापूरच्या माध्यमातून सगळीकडे ती बातमी झाली आणि छान प्रदर्शित झाला. तसाच हाच एक प्रयोग आहे की जे रिसॉर्ट्स आहेत तर तिथे लोकांना फक्त मजा करण्यासाठी जमलं जातं, पण मला एक ही कल्पनाच मोडून काढायची होती. रिसॉर्ट्स हे मजा करण्यासाठी नसावे, तिथे तुम्ही जे सजवलेली बाग असतात, तिथे मेहनत केलेले जे काय तुम्ही स्वतःच्या मेहनतीने उभं केलेलं एक विश्व असतं ते सुंदरच दिसायला पाहिजे आणि त्याच जोडीला त्याची जपणूक देखील तेवढी व्हायला पाहिजे आणि त्याचा फायदा इतरांना चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही असे वेगवेगळे अभिनव प्रयोग करत आहोत आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होत आहोत. नुसताच कराटेचा प्र-, प्रयोग नाही. आज तुम्ही बघाल मुंबईवरनं मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे आणि अशा वेगवेगळ्या विभागातनं ही लोकं आले आहेत. आकाश दर्शनाचा एक छान आम्ही कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि जवळजवळ नव्वद लोकं इथे उपस्थित आहेत. याबरोबर ह्याच जोडीला आम्ही, अ, वेगवेगळे प्रयोग करतोय, जसं योगाभ्यासाचे प्रयोग असतील किंवा प्राणायामाचे प्रयोग असतील, अशा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही लोकांना असे, अ, इथे जमवू आणि छानपैकी त्यांना इथे, अ, सुविधा मिळतील, चांगल्या जेवणाची सुविधा मिळेल, चांगली राहण्याची सुविधा मिळेल. आणि माझं लोकांना सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही या पद्धतीने अशा काही गो-, गोष्टींसाठी घरातनं नक्कीच बाहेर पडा. एक तुम्हाला वेगळा चेंज मिळेल आणि तेही मुंबईपासून अगदी तुमच्या मोजून तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर. शाळा महाविद्यालय तर माझ्याकडे रेग्युलर येतात. आतापर्यंत मी दहा हजार विद्यार्थी केलेत शाळेच्या सहली म्हणून. त्याच्यामध्ये मुंबईच्या शाळा आहेत, ठाणे, कल्याण या विभागातल्या सगळ्या शाळा आहेत. ठाण्याच्या शाळा येणाऱ्या शाळा, शाळा ज्या सहली आहेत त्या नुसत्या सहली पाण्यात डुंबण्यासाठी किंवा पाण्यात मजा करण्यासाठी न येता त्यांना आम्ही सभोवतालची पूर्ण झाडं, त्यांची विशेष माहिती, त्यांच्यापासून होणारे फायदे, या सगळ्या गोष्टी त्यांना आम्ही ज्ञात करून देतो. म्हणून आमच्याकडे लोक वैश-, विशेष करून शैक्षणिक सहलीसाठी येतात.